रायगडच्या पेण आणि सुधागड तालुक्याला पाण्याचा वेढा. रायगड जिल्ह्यात आज सकाळपासून काही भागात पावसाच्या सरी कोसळत आहेत. पेण आणि सुधागड तालुक्यात आज ढगफुटी सदृश मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसात पेण शहरात सखोल भागात पाणी साचल्याने नागरिकांची तारांबळ उडालेली पाहायला मिळते. पेण शहरासह सखल भागात देखील पाणी साचलंय, त्यामुळे नागरिक आणि प्रवासी पाण्यातून मार्ग काढताना दिसत आहेत. आज रायगड जिल्ह्यातल्या पेण, अलिबाग, महाड, माणगाव, पोलादपूर, सुधागड तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे, त्यामुळे काही भागात पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे.